नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर. आपल्यासोबत आहेत प्रथमेश आरेकर आहेत, सालदूरचे आहेत.
प्रथमेश.
त्यांची जोडी आहे. सलग या सहाव्या वेळेला प्रथम क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे या किनारपट्टीत आणि आज लालबागची शर्यत आहे.
साव. हां.
लाडघर चौपाटीवर ही शर्यत होणार आहे. अं, तुम्हाला काय वाटते?
आता काय सर्व टपच जोड्या आहेत, होईल पण पहिल्यांदा आणलेली आहे इकडे या साईडला लालबागला, पण तरीसुद्धा नंबर येईल असं वाटतं आपल्याला.
बरोबर आहे. ओके ओके म्हणजे तर मेहनत खूप आहे त्यांना.
वाटतं म्हणजे यायलाच पाहिजे. बघू आता, हो, मेहनत खूप आहे, पण आता पुढे बघूया आता.
अजून कोण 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 कोणाकोणाच्या जोड्या तिथे?
आता खूप आहे ते एक अ, गणेश कर्देकर आहे, प्लस हे पप्पू सुर्वे आहे, भागेश सुर्वे आहे, सचिन जाधव आहे, सुनील सुर्वे आहेत.
हां.
अशा भरपूर खूप खूप जोड्या चांग हो, प्रीतम नार्वेकरची पण जोडी चांगली आहे.
प्रीतम नारेकरची पण जोडी बोलतो. ओके, धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपल्यासोबत आहे सलील कर्देकर आहेत. गणेश कर्देकर यांचे चिरंजीव आहेत तिथे.
रोशन सर,
हां, बोला.
ही गणेश कर्दे जोडी आहे.
हां, बरोबर बरोबर आहे.
आज काय करेल तीच करेल. हे साई आहेत, सर्व डायरेक्टर सर्व ते ते सांभाळतात.
हां, बरोबर आहे. मागच्या टायमाला पण झाली शर्यत त्या गणेश कर्देकरांचा तीन नंबर आला होता. सलील कर्देकर, काय तुम्हाला काय वाटते?
काय आपला काय आता जरा नवीन आहे तो पाडा ते आपला शिकवायचे त्याला. बघूया आता, शिकला तर चांगली गोष्ट आहे. प्रयत्न करू.
ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, thank you, आभारी आहे.
सुनील.
पुढे घे, ए पुढे घे दादू, रेस मारले, पुढे गेला का? अं, महाराष्ट्र दिनानिमित्त लालबाग तामसतीर्थ यांनी ही शर्यत आयोजित केलेली आहे अं, सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त. तर अं, सर्व बैलगाडी धारकांनी यात सहभागी झालेले आहेत आणि अशी अतिशय ही चुरशीची अं, शर्यत समजली जाते.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे एक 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 मेला शर्यत असते त्यांच्या पूजेनिमित्त, त्याप्रमाणे शर्यत आज होते. तसं पाण्याचा थोडासा भरती असल्यामुळे थोडीशी जरा शर्यत थोडा अडथळा येण्याची शक्यता आहे, पण त्यातूनच पण जोश शर्यत होईल.
ओके
दहा ते पंधरा बैलगाडींनी सहभाग घेतले.
हा, दहा ते पंधरा बैलगाडी सहभाग आहे आणि शर्यत ही जोरात होणार आजची, यात काही वाद नाही.
ओके, धन्यवाद. मित्रांनो, आपल्यासोबत आहे साहिल सुर्वे आहेत. साहिल सुर्वे, तुम्हाला काय वाटते या स्पर्धेत कोणता नंबर येईल? काय या स्पर्धेत नंबर कोणाचा येईल?
काय सांगू शकत नाही. सगळ्याच जोड्या एकदम चांगल्या स्पीडच्या सर्व जोड्या आहेत, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही कोणाचा नंबर मारेल, असं काय सांगू शकत नाही.
हे लाडघर चौपाटीची शर्यत ही शिस्तबद्ध असते, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
नाही, त्याबद्दल काय वादच नाही. सर्व अ, शर्यत ही आपल्या इथे शि शिस्तबद्ध पद्धतीनेच होते.
आणि नियोजन खूप चांगलं असतं.
हो, नियोजन खूप चांगलं असतं आपल्या इथे. मुळात टू व्हीलरला आपण जास्त टू व्हीलरला आपण हेच देत नाही, प्रवेश देत नाही. ज्या काही ठराविक पंचांच्या ज्या असतील त्याच काही ठराविक टू व्हीलर खाली.
ओके, धन्यवाद.
फास फास मार. अरे फास काय अंगो काय तू आंघोळ कर. अरे काही शर्यत करायला पाहिजे आपल्याला.
शाबास शाबास शाबास. हो, साई आकाश बाबूला आहे, साई देणार आहे.
खरंच कमी करतो त्या गावात रस्ते शर्यत तर करतात ना. वर वर घे पटकन. व्यवस्थित शर्यत झाला पाहिजे.
भाग्या पण आहे, भाग्या आहे.
मागे आहे.
ओंकार काय बाबू पण आहे.
बापू पण आहे, मनीष पण आहे.
मनीष काय वरणा घ्यायला पाहिजे जरा.
मागे मागे गेला.
बरोबर आहे. आज बाकी जाणार काम करताय तो.
बाबू बाबूला बाबूच काय करील, ओंकार पण गेला
ओंकार तू ऐकत नाही रे ओंकार.
वरती जातो म्हणून.
आज जरा ओढून
बाबू अकल हा आहे, भाग्या पण आहे.
बाबू
हो, बाबूला ना पाहिलं तो नको.
बाबू
भाग्या भाग्याच्या खायची नाही पळत आहे तो. भाग्याचा पांढरा बैल पळत नाही तेवढा. पुरी सेम आहे. हा, अरे हा पण गेला खाल्ला.
बाबू बाबूचा पण पांढरा कमी झाला खालचा विश्वास.
कोण आहे तो?
हो, बाबूला जुना बैल हाकलायचा आहे.
बाबू.
भाग्या गेला.
ओंकार गेला. मारे बाबू वरना आला तर बाबूला चान्स आहे.
हा काय मनीष पाचला आहे.
मनीष नाही पाठी आहे, मनीष लय पाठी आहे.
हा काय आला मनीष पण.
हा ना, जबरदस्त जोड्या, जबरदस्त जोड्या, खतरनाक.
बाबू पण गेला.
अरे घे चल रे बाबू, चान्स आहे बाबू, बाबूला चान्स आहे बाबू.
बाबू बाबूला मस्त चान्स भेटला. पाड्या पाड्या पाड्यावर जोडी आली.
बाबू गेला खाली घे, बाबू खाली घे जरा बाबू.
ओंकारची लागली, चल गेला.
बाबू गेला तर बाबू. ए सनी जरा खाली घे, जाऊन जरा पुढे जाऊन दे सनी.
नाही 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 नाही
नाही तो आला वर, आला परत. ए बाबू अकल शबा बाबू. ए बाबू चल लवकर. बाबू अकल शबा बाबू गेला, बाबू गेला, गेला बाबू.
नाही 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 रे, नाही, भरपूर आहे आपला वाटतो.
नाही बाबू पुढे घे, बाबू पुढे घे. ए आला बाबू, आला थोडक्यात. ए, हाकल बाबू.
नाही रे, फर्स्टला आला बाबू.
अरे चल. ए आयला पळतो. भाग्या तीन आहे, भाग्या तीन आहे, भाग्या तीन आहे, भाग्या भाग्या तीन.
भाग्या तीन आहे, भाग्या भाग्या तीन आला. तीन नंबर भाग्या.
पाठक, आपलं नियोजन कसे आले, कसं झाले हे सांग.
सगळ्यात पहिल्यांदा वेळेश्वर क्रीडा मंडळ, मला वाटतं दरवर्षीच हे आयोजन जाते. मी यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये बैल शर्यत आपला म्हणजे शेतकऱ्याच्या आपल्या भूमिपुत्र जवळ आणि बैल हा खरोखर आपल्या म्हणजे कुटुंबाचा आपण एक भाग मानतो, गाई गुरं असतील तर हे ना एवढ्या चांगल्या प्रकारे अशा पद्धतीची शर्यत पहिल्यांदा कोकणामध्ये कदाचित खूप कमी ठिकाणी होत असते. दापोलीमध्ये ती शर्यत होती, खूप आनंदाची गोष्ट आहे. मी आल्या आल्या बघितलं, इतका आनंद आला की मी बघितलं की फाटक डेव्हलपर्स असेल किंवा भारतीय जनता युवा मोर्चा भाजप असेल, माझा अक्षय प्रतिष्ठान असेल, त्याच्या वतीने वर्षी काय जास्तीत जास्त मला जेवढे वर्षी शक्य तेवढ्या स्पर्धेच्या मुख्य प्रायोजन असेल किंवा येणाऱ्या खर्चामध्ये मोठा शंभर टक्के खूप आनंदाची गोष्ट आहे की आपल्या आपल्या ही बैलगाडा शर्यत होती आणि याला लागेल ते सहकार्य माझ्या वतीने आणि एकूणच भारतीय जनता पार्टी असेल, डेव्हलपर्स असेल, सगळ्यांच्या वतीने राहील. आणि तुमचं सगळं करावं तेवढं कौतुक कमी आहे की एवढा वेळ त्याच्या आणि आपण ज्या पश्चिम महाराष्ट्रात स्पर्धा बघतो त्याचा एक वेगळा माहोल असतो. समुद्र एका बाजूला समुद्र, एका बाजूला म्हणजे वाळू, हा एक वेगळा माहोल आहे. आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांना आनंद मिळेल. पुढच्या वर्षी तालुक्यातनं जास्तीत जास्त बघायला कसं येईल ही स्पर्धा आणि याचे कसं याचाही आपण प्रयत्न आणि स्पर्धा म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण वर्षभर लोक वाट असा आपण प्रयत्न परत होते याची वाट असा आपण
ओके, धन्यवाद.
मी एक आता तुम्ही एक अनाऊन्स केले की पुढच्या वर्षी मोठी पण म्हणजे जेवढे भाग्य होत काहीतरी एक अनाऊन्स केले, त्याबद्दल धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद दादू सुर्वे, धन्यवाद अक्षय.
बघायला मिळेल.
मस्त मस्त असं थोडा कमी पडला बैल. हां मागे मस्त मागे. हां विपुल शेठ.
हो नमस्कार. आला ना, मारला ना.
काय राहू दे पा राहू दे. हा रोशन शेठ, आम्ही बोललो पण त्याप्रमाणे नंबर मारला, त्या पुढचे पण नंबर मारणार.
बोला. बरं,
आणि उद्याची वाटतं काय शेवटची शर्यत आहे, पण पुढच्या वर्षी नव्याने एक नंबरची सुरुवात करणार.
ओके, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कोण बोलतोय?
पहिल्यांदा बघितली स्पर्धा.
बैलगाडी शर्यतीचं आयोजन झालं होतं. बैलगाडी स्पर्धा पार पडली. त्याच्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला अक्षयजी फाटक, ऋषिकेश हेदुकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. त्यानंतर इथे सर्वप्रथम बैलगाडी असोसिएशनने मोठ्या ह्याच्याने काम करून आमची स्पर्धा सहकार्याने कुठलाही भांडण तंटा न होता पार पडली, त्याबद्दल आम्ही त्यांचे अध्यक्ष खुशाल सुर्वे यांचा सत्कार करत आहोत शाल श्रीफळने. आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रसाद प्रवीण मोरे हे त्यांना सन्मानित करतील.
शाबास, ये जा.
काय ते तो बैल थांबणार नाही.
हा शाबास दादू,
तसेच आता झालेल्या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे बागेश सुर्वे, त्यांच्या बैलांची नाव आहेत मंगू आणि शेरा. त्यांचा
शाबास भाग्या.
त्यांना बक्षीस मिथुन मोरे आणि ट्रॉफी ऋषिकेश हेदुकर यांच्या हस्ते देण्यात येईल.
तिकडे बरं.
इकडे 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 तोंड इकडे
ऋतिक पण जा ऋतिक.
शाबास श्लोक, शाबास.
ले ले नंबर बघ. जरा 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 एक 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 ऋषी ऋषी दिलं पाहिजे.
शाबास श्लोक. नंतर पकड इकडे दे.
सदर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आला आहे प्रदीप नार्वेकर यांच्या जोडीचा. त्यांच्या बैलांची नाव आहे सुंदर आणि लक्षा.
शाबास बाबू.
हे ट्रॉफी तसेच रोख रक्कम देऊन सन्मानित
इकडे जोडी समोर घे, जोडी समोर घे, जोडी समोर. शाबास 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 नार्वेकर, शाबास. इकडे अजून पॉकेट इकडे ठेवा नंतर.
वॉकिंग माहिती होतो.
रामचंद इकडे बघ, रामचंद.
नाही नाही, वॉकिंग माहितीच होतो. त्याला बरेच बाकी आहे.
आलेले आहेत ओंकार आरेकर
शाबास ओंकार.
त्यांना
पाठी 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 पाठी.
हे ट्रॉफी देऊन सन्मानित
जरा जरा पुढे घे, पुढे घे.
नाही नाही, मी त्याला मला पाठी घे.
आणि अ, अक्षयजी पाठक यांना पण विनंती करतो. रोख रक्कम बंडी
बंटी, तू पण जा उभा ये, तू पण जा बंटी.
मिथुन आम्हाला पण घ्या आणि या.
या ते आम्हाला पण दे. जरा लांब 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 या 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 मंडप या.
या चला, शाबास शाबास.
हो या. जरा जरा- जरा लांब रे, जरा लांब लांब कानाला लांब जरा.
आपल्यासोबत आहेत प्रीतम नार्वेकर आहे. आता या स्पर्धेत त्यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. प्रीतम नार्वेकर, कसं वाटेल तुम्हाला?
आनंद होत आहे. दुसरा नंबर मारलेला, मला काय येली नाही, चालेल, मला दुसरा नंबर मारला तो. पण स्प- शर्यत अटी झाली लास्टच्या टापूपर्यंत सांगू शकत नव्हता कोण मारील. साठ मारली होती, पण थोडासा ओंकारचा सध्या फॉर्म चालू आहे, त्यांना परत बाजी मारला, त्याला आनंद करतो. ओंकारचा पण अभिनंदन आणि भागेतचा पण.
ओके ओके, तर ओंकार आरेकर आपला प्रथमेश
प्रथमेश आहे.
उत्तम नार्वेकरचं अभिनंदन, त्यांच्या वडिलांचा पण.
बरं.
ते जुने जाणते इथले फायनल सम्राट आहेत आणि त्यांचा वाटा प्रीतम चालवतोय आता.
हां हां जॉकी. ओके ओके, धन्यवाद प्रीतम, तुला खूप खूप शुभेच्छा.